निरामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायातील काल आपण अकरावा श्लोक पाहिला होता आणि हे जे आपण बघितले होते आठ नऊ दहा, तर त्यामध्ये परमेश्वर सांगतात की जे कोणी मनापासून माझी भक्ती करतात ते किती मला आवडतात आणि त्यांना भलेही काही योग्यता असेल नसेल, पण मी ती योग्यता त्यांना देतो, मी ती क्षमता त्यांना देतो विचार करण्याची, समजण्याची, आणि तशी सगळी बाहेरची परिस्थितीसुद्धा अनुकूल, की कोणत्या संस्थामध्ये ते जातील, कोण गुरु त्यांना भेटतील, शास्त्रांशी परिचय होईल, त्यांना सत्संग उपलब्ध होईल, हे सगळं काम मी करतो. तुम्ही फक्त माझं आठवणीने जे करायचं आहे ते करा आणि हे जाणून की मी किती महान आहे, फक्त त्या मूर्तीमध्ये, फक्त त्या देवळामध्ये असं मी नसून सगळ्यांच्या आत बाहेर आणि ह्या अख्ख्या सृष्टीचं कारण, तिचं स्थितीचं कारण आणि तिचं लयच आहे त्याचं पण कारण मी आहे. न केवळ वस्तू, पदार्थ, पशुपक्षी, पण भावना ज्या आहेत त्यासुद्धा मी झालेलो आहे असं सांगितलं ना सगळं. प्रसिद्धी, अप्रसिद्धी, नंतर आत्म आत्मे सगळे सांगितले ते, भीती किंवा निर्भयता, हे सगळ्या माझ्याचपासून आलेले आहेत. सुख दुःख सगळ्या माझ्यापासून असं सांगितलं. आता हे समजल्यानंतर अर्जुनाला एकदम देवाच्याबद्दल खूप असं आदर, पूज्यभाव असं खूप वाटू लागलं आणि तो अतिशय सुंदर अशी प्रार्थना करतात. पहा, आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधी अर्जुन, प्रतिनिधित्व अर्जुन करतात. आणि आता बारावा श्लोक पहा. अर्जुन उवाच
अर्जुन उवाच.
परं ब्रह्म परं धाम
परं ब्रह्म परं धाम
पवित्रं परमं भवान्
पवित्रं परमं भवान्
पुरुषं शाश्वतं दिव्यं
पुरुषं शाश्वतं दिव्यं
आदिदेवमजं विभुम्.
आदिदेवमजं विभुम्.
हां, आता इथे सगळे भगवंतासाठी विशेषणं दिलेत, पण वाक्य पूर्ण नाही केलेलं. ते वाक्य पुढे पुढच्या श्लोकामध्ये पूर्ण होईल. तर इथे म्हणतात की तुम्ही कोण आहात किंवा तुम्हाला काय म्हणतात, ऋषी मुनी वगैरे सगळे जाणते संत तुम्हाला काय म्हणतात, आणखी परम म्हणजे सगळ्याच्या पलीकडचं पलीकडचं पलीकडचं, हे देश काळ वर्तमान काळ भूतकाळ भविष्यकाळ सगळ्यांच्या पलीकडचं श्रेष्ठ. आपण म्हणतो ना, एक कोणी तरी समजा बाहेर हे आहे वॉचमन आहे, त्याच्यानंतर मग आतमध्ये एक क्लार्क आहे, तो त्याच्यावरती आहे पलीकडचा, त्याच्यानंतर पुढे हेड क्लार्क आहे, त्याच्यानंतर पुढे त्या डिपार्टमेंटचा मॅनेजर आहे, त्याच्या पुढे एक जनरल मॅनेजर आहे, त्याच्या पुढे एक डायरेक्टर आहे, आणि त्याच्या पुढे एक प्रेसिडेंट आहे, आणि मग मालक आहेत. असे सगळे एकाच्या एक वरचे जे श्रेष्ठ आहेत तसं हे परम ब्रह्म परम धाम. धाम म्हणजे ते ठिकाण राहण्याचं, आणि त्याच्यामध्येच हे सगळे त्रि त्रिलोक जे आहे, त्रैलोक्य पृथ्वी पाताळ हे सगळे आहे. आणि पवित्रम, अतिशय पवित्र, अतिशय पावन अशी ही गोष्ट आहे. पुढे आहेच तिथे पवित्रम परमम भवान. भवान म्हणजे आपण. आपण बघा मराठीमध्ये कोंकणीमध्ये पण असेल की तू जेव्हा म्हणतो एकेरी करायला, आणि जेव्हा आदरार्थी करायचे पूज्य भावानी तेव्हा आपण, आपण या, आपण घ्या, आपण बोलावं, आपल्याला काय पाहिजे असं आपण म्हणतो. तर ते आपण जे आहे ते भवान, त्वम म्हणजे तू. तर ते खूप पूज्यभाव आणि आदर दाखवलेला आहे इथे. तर असे तुम्ही आहात. पुरुषम शाश्वतम दिव्यम, नित्य निरंतर अविनाशी सनातन असे असलेले जे तत्व आहे ते तुम्ही आहात. आता इथे पुरुषम म्हणजे स्त्री आणि पुरुष हा भेद नाही, कारण हा भेद तर कुठेच गेला. बघा परम जेव्हा म्हटलं ना तेव्हा शरीरांच्या पलीकडे, आणि स्त्री आणि पुरुष हा भेद फक्त शरीराच्या स्तरावरच आहे, तो जीवाच्या स्तरावर पण नाही. ज्यावेळेला एखादा माणूस जातो तर त्यावेळेला ते इथे शरीर पडतं ते स्त्रीलिंगी किंवा पुल्लिंगी असतं, पण तो जो जीव जो जातो तर त्याला काही लिंग नाही, तो केवळ जीव आहे. आणि तो पुढे जाऊन त्याला कुठलं शरीर मिळेल, स्त्रीचं मिळेल का पुरुषाचं मिळेल, प्राण्याचं मिळेल का पक्षाचं मिळेल, काही माहिती नाही. म्हणजे ते स्त्री लिंग त्या जीवाला लिंग नाही. इथे म्हटलं पुरुष म्हणजे सगळ्या शरीरांमध्ये व्यापून राहणारा, जो स्वतः पूर्ण आहे असा, आणि ज्यांनी सगळं भरून घेतलेलं आहे असं, आणि ह्या शरीररूपी एका शहरामध्ये जो राहतो जीव म्हणून, हे शरीर म्हणजे एका शहरासारखं आहे. जसं आपल्या शहरामध्ये यायला रस्ते आहेत खूपसे, तसे या शरीरामध्ये पण जायला हे दोन डोळे, दोन रस्ते आहेत, दोन कान हे रस्ते. तर ह्या कानाच्या डो दारांनी आवाज जातो, डोळ्यांच्या दारांनी सगळं रूप रंग आकार जातं, या जिभेच्या द्वाराने चव जाते आपल्या शरीरात, नाकाच्या द्वाराने गंध जातो, वास. तर अशा प्रकारे हे द दरवाजे आहेत या शरीररूपी शहरात जाण्याचे. आणि जसं शहरामध्ये एक नगराध्यक्ष असतो, मेयर असतो, हां, महापौर, प्रथम नागरिक, तर त्याप्रमाणे हा जो जीव जो आहे आपण स्वतः, तर ते शहराचा मुख्य नागरिक आहे. आणि बाकीचे जे आहेत प्राण, इंद्रिय, हे सगळे हे त्याचे सेवक आहेत, सगळे सहकारी कार्य करणारे. तर त्यामध्ये राहणारा जो आहे तो परमेश्वर आहे. त्यामुळे त्याला पुरुष म्हणतात, पुरी शयनात पुरुष. दिव्यम, आणि तो दिव्य असा आहे, क्षुल्लक किंवा थोडं थोडका कोणी तुच्छ असा नाही. आदिदेवम, देवांचाही कारण, देवांचाही पूर्व, देव नसताना पण तो होता आणि त्याच्यानंतर मग सगळे देवता जे आहेत ते झालेले आहेत. अजम विभूम, आणि तो स्वतः मात्र जन्म नसलेला, फक्त कायम असलेला, तो स्वतः कायम आहे. त्याचा असं नाही की जन्म झाला आणि आता आहे जीवनभर, नंतर मरेल एक दिवस, मग काहीच नाही, देवच नाही, असं नाही कधी. हा कायम असतो, त्याच्या अधिष्ठानावर बाकीचे सगळ्यांचे जन्म होतात आणि जातात. हे जे इंद्रचंद्र अग्नी वरुण वायू कुबेर आहेत ते सुद्धा सगळे, ते तर एक एक पदं आहेत, फक्त डिपार्टमेंट हेड असतात तसे. ते मंत्री कसे बदलतात तसे हे बदलू शकतात. तुम्ही सुद्धा इंद्र होऊ शकता जर का तुम्ही खूप चांगले कामं ज्ञान प्राप्त करण्याचं हे केलं तर कधीच नाही कधी पुढच्या जन्मात होऊ शकतं. तर त्याप्रमाणे हे जे आहेत हे त्यांच्याही देवेश्वर, देवदेवेश्वर असे आहेत. विभूम, आणि विभूम म्हणजे सर्वव्यापी, सगळीकडे ते आहेत. असं कुठलाही क्षण पण नाही की ज्या काळात ते नाही, असं कुठलाही कण पण नाही मातीचा आणि कुठल्याही वस्तूचा की ज्याच्यामध्ये ते नाही. सगळ्यांच्या आत बाहेर, अवतीभोवती, डावीकडे उजवीकडे, वर खाली, सगळीकडे ते आहेत. आता तेराव्या श्लोकात पहा काय म्हणतात ते, इथे हे वाक्य पूर्ण होईल. आहुस्त्वां ऋषयः सर्वे
आयुष्वामुषय सर्वे
देवर्षिर्नारदस्तथा
देवाश्रीनारदस्तथा
असितो देवलो व्यासः
असितो देवलो व्यासः
स्वयं चैव ब्रवीषि मे.
स्वयं चैव ब्रवीषि मे।
हां, कारण की आहुहु म्हणजे असं म्हटलं जातं, असं बोललं जातं तुमच्या बाबतीत. कोणाकडून? ऋषयः, जे ऋषी आहेत, ज्ञानी, विचारवान, साधना केलेले, त्यांच्याकडून असं म्हटलं जातं तुमच्याबाबत. आणि एक ऋषी का नाही, सर्वे सगळे ऋषी असं म्हणतात. गौतम, मार्कंडेय, व्यास, वसिष्ठ, कणाद, कितीतरी ऋषी मुनी आहेत. तुमची सगळ्यांची जी गोत्र आहेत ती पण ऋषी मुनींची आहेत. देवर्षी नारदस्तथा, आणि देवर्षी नारद आहेत ते सुद्धा असंच म्हणतात. हे सगळे जे परमधाम वगैरे आहेत ते. असित, असित नावाचे पण एक ऋषी होऊन गेले. असित दे देवल. सीत म्हणजे सफेद पांढरं, असित म्हणजे जे गोरे नाही ते सावळे असतील, तर कृष्णवर्ण असतील ते, तर असित. आणि देवल हे पण एक ऋषी होऊन गेले. तर हे देवल, असित, नारद आणि इतर सगळे ऋषी जे आहेत, व्यासह, आणि व्याससुद्धा असं म्हणाले, स्वयंच एव ब्रवीषि मे. आणि देवा तू पण आत्ताच स्वतः मला सांगितलं की सगळे माझ्यापासून निर्माण झाले ऋषी वगैरे, मीच सगळ्यांचा जनक आहे, तू स्वतः पण सांगितलं आणि सगळे ऋषी पण असे म्हणतात. पण आत्तापर्यंत मला ते माहिती नव्हतं. माहिती नव्हतं म्हणजे कसं, मी ऐकलं होतं पण माझं लक्ष नव्हतं त्याच्या अर्थाकडे. मी काय करायचो, आता हे ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलं आहे, ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलं की देवा, अर्जुन असं म्हणतो कृष्णाला की देवा, आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा हे सगळे ऋषीमुनी आमच्याकडे यायचे आणि हे सगळं तुझं गान करायचे, सगळं ज्ञान सांगायचे की परमेश्वर असा आहे, सगळीकडे व्यापक, असं तसं, निर्गुण निराकार आणि सगुण साकार पण. तर तेव्हा माझं काय व्हायचं की मी फक्त ते कोणत्या तालामध्ये ते म्हणतायत, कोणता कोणता राग आहे त्याच्यामध्ये, कोणत्या चालीमध्ये म्हणतायत, कशा आवाजामध्ये म्हण, तर हे जे संगीत आहे, गायन वादन, त्याच्याचकडे माझं लक्ष असायचं. हे जे सांगतायत त्याचा अर्थ काय, त्याचा अभिप्राय काय, ते मला काही कळायचं नाही. नुसते मी ते शब्द ऐकायचो हे सगळे. आत्ता मला त्याचा अर्थ समजला की तू पण सांगितलंस आणि तेही म्हणतात. ते मी जे पूर्वी ऐकत होतो, नेहमी आमच्याकडे कथा कीर्तन स सत्संग प्रवचन व्हायचे आणि हे ऋषीमुनी येऊन सगळं हे तुझ्याबद्दल सांगायचे, पण मला तेव्हा कधी कळलं नव्हतं. तर जेव्हा आपण परिपक्व होतो, आपलं काही पुण्य फळतं, तर तेव्हाच आपल्याला ह्याचा बोध असा होतो. तोपर्यंत भले आपण शब्द म्हणून वाचू यांत्रिकपणे, आपण आरत्या करतो, तुम्ही काकड आरती करत असाल, हरिपाठ करत असाल, काही ना काहीतरी आपण करतो, जप ध्यान मन मंत्र, पण त्याच्या अर्थाकडे कुठे लक्ष जात आहे, त्याचा बोध कुठे होतो आणि त्याचा आपल्याला समज जी आहे आतमध्ये की हां मी खरं ब्रह्म आहे, ते एकच जे ब्रह्म आहे तेच सत्य आहे आणि तेच इथं मी म्हणून आहे. त्यामुळे मी वेगळा जीव असा कोणी नाही आहे.
शंकराचार्यांनी हेच सांगितलं की ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्म एव न अपरः. जीव दुसरा कोणी नाही, ते ब्रह्मच आहे. तर त्याच्यामुळे हे मला आत्ताच कळलं. अच्छा, अजून पुढे पण अर्जुन सांगतील कृष्णाला, आता ते उद्या बघूया आपण. त्याचं म्हणणं अजून थोडं पुढे जाईल आणि मग नंतर भगवान विभूती ज्या आहेत त्या सगळ्या सांगतील की पंच्याहत्तर ठळक ठळक गोष्टी सांगतील की तू मला ह्याच्यात बघ, तू मला ह्याच्यात पहा, हे दिसलं की तुला माझी आठवण होऊ दे की हां हे परमेश्वराचं विशेष प्रकटन आहे. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.
हरि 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 परमेश्वर हांव हरिता वयता आतां.